आता उद्धवजींना काय वाटतं, महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे की पुन्हा महायुतीचा मुख्यमंत्री करणार. त्यामुळं त्यांच्या मुख्यमंत्री होण्याचा का न होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
सुजयदादांनी पुन्हा एकदा म्हटलंय की मी संगमनेरमधून लढणार. खरं तर राहुरीमधून मागणी आहे, मात्र त्यांची इच्छा संगमनेरचीच आहे. मग संगमनेरमधून
थोरताना दाखवून द्यायचं आहे मला.
असं आहे की तो निर्णय घेण्यास सक्षम आहे. त्याचा काय निर्णय आहे त्यांनी तो घ्यावा, त्याच्या निर्णयाबरोबर आम्ही आहे.
तर राजेंद्र.
फक्त तर महाविकास आघाडी शिल्लक राहणार आहे, कारण राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आता सत्तेवर येणार हे आता निर्बाधित झालेलं आहे. म्हणून वैफल्यातून महाविकास आघाडीचे नेते असे विधानं करतायत. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या निवडणुका, त्याच्यामध्ये महायुतीचा विजय होईलच, पण महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी पूर्णतः अस्त होईल, संपुष्टात येईल. याच्याबद्दल मला वाटतं ज्योतिषाची आवश्यकता नाही, जनतेने ठरवलेलं आहे.
तर त्याचा अडथळा आहे का जाहीर करायचा?
आता तो तिन्ही पक्षाच्या नेत्यांना निर्णय करायचा आहे, मला वाटतं त्या बाबतीत अंतिम निर्णय करतील.
जरांगे यांचं उपोषण पुन्हा एकदा सुरू झालंय आणि त्यांनी अल्टिमेटम दिलाय, जर सरकारने निर्णय घेतला नाही तर आम्ही पाडू. म्हणजे कुठेतरी फडणवीसांना जबाबदार ते करताना दिसत आहे.
जसं की अनेक वेळा सांगितलं की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, उपोषण आहे आरक्षणाबद्दल, त्याच्याबद्दल काही कोणाचा विरोध नाही. म्हणजे असं आहे की प्रत्येकाला तो आरक्षणाचा अधिकार आहे. जरूर त्यांच्या या सगळ्या मागण्यांबद्दल, तर ओबीसीच्या संदर्भात आंदोलन, धनगर समाजाच्या संबंधित मागण्या, याचा सकारात्मक विचार सरकार करत आहे.